टीप नंबर 1, तुळशीच्या पानांचा काढा तयार करून त्यात वेलची पूड आणि साखर घालून प्यायल्याने ताप लवकर उतरतो. टीप नंबर 2, हिवाळ्यात बारीक थंडी वाजून ताप येत असेल तर अर्धा चमचा ओवा हातावर बारीक चोळून खाल्ल्यास शरीरातील थंडीचा जोर कमी होतो आणि शरीरातून प्रचंड घाम बाहेर पडून ताप उतरण्यास मदत होते. टीप नंबर 3, जर सर्दी, ताप, थंडी आणि अंग दुखत असेल तर दालचिनीचा तुकडा, सुंठीचा तुकडा, लवंग, गवती चहा पाण्यात एकत्र करून उकळून घ्या. हा काढा दिवसातून 2 वेळा घेतल्याने सुद्धा तुमच्या शरीरातील ताप कमी होतो. टीप नंबर 4, हिवाळ्यात जर ताप आला तर कपभर उकळत्या पाण्यामध्ये मूठभर ताजी तुळशीची पाने स्वच्छ धुवून टाकावी. नंतर हे पाणी 5 ते 10 मिनिटे चांगले उकळून घ्यावे आणि नंतर ते गाळून दिवसातून 2दा प्यावे. तापेसाठी हा काढा फायदेशीर ठरतो. यामुळे ताप कमी होतो. टीप नंबर 5, ताप आल्यास दिवसातून 2 ते 3 वेळा बेलफळाचे चूर्ण कोमट पाण्यात घालून घेतल्याने देखील ताप उतरतो. टीप नंबर 6, ताप आल्यावर ती कमी करण्यासाठी मनुके खाणे उपयुक्तच असते. 20 ते 25 मनुके पाण्यात भिजत घालावे. ते कुस्करून त्यात लिंबाचा रस घालावा. हे मिश्रण सकाळी प्यावे. टीप नंबर 7, पुदिना आणि आल्याचा काढा कुठल्याही प्रकारच्या तापावर उपयुक्त ठरतो. त्यामध्ये 4 ते 5 मेथीदाणे आणि मध घालूनही आपण घेऊ शकतो. टीप नंबर 8, धण्याची चहा. धण्यात असलेले अँटीबायोटिक तत्व विषाणूविरोधात लढण्याची शक्ती देतात. धण्याच्या बिया शरीराला व्हिटॅमिन देतात. पाण्यात एक मोठा चमचा भरून धणे उकळा. त्यानंतर त्यात थोडे दूध आणि साखर मिसळा. टीप नंबर 9, तापामध्ये भरपूर पाणी पिणं फायदेशीर ठरतं. यासोबत संत्र्याचा रस घेतल्यानेही तापावर आराम मिळतो. रुग्णाच्या शरीरावर व कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात. जोवर शरीराचं तापमान कमी होत नाही तोवर हे सुरू ठेवा. दर 6 तासानंतर पॅरासिटामॉलची एक गोळी घ्यावी. तरीही ताप उतरला नाही तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. टीप नंबर 10, खास करून हिवाळ्यात आहारात सफरचंद, खिचडी, टोमॅटो सूप, आलं, लसूण, काळी मिरी, शेवग्या, कारली या पदार्थाचा समावेश करावा. यामुळे रोगप्रतिकारशक्ती उत्तम राहते.
ताप 102 किंवा त्याहून कमी असेल तर घरगुती उपाय करूनही ताप कमी करता येऊ शकतो. फ्रेंड्स, या टिप्स तुमच्या नक्की कामी येतील अशी मी आशा करते. Thanks for watching.